नमस्कार, मी मुक्ता मंदार भावे, बदलापूरमध्ये आदर्श विद्या मंदिर येथे इयत्ता 10वी शिकत आहे. मी संस्कृत संस्कृती संस्थेमार्फत आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये चतुर्थ गटातून भाग घेत आहे. आज मी विद्या आणि नारी या विषयावर दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्राफला क्रिया. आता मी अर्थ सांगते. स्त्रियांचा मान राखला जातो तेथे देवता आनंदाने राहतात आणि जेथे स्त्रियांचा अपमान केला जातो तेथे सर्व कार्य निष्फळ होते. त्याचं स्पष्टीकरण. स्त्रियांचे समाजातील स्थानाचे महत्त्व सांगणारा हा श्लोक आहे. मनुस्मृतीमधील हा श्लोक 21व्या शतकातही लागू पडतो. स्त्री नेहमीच पूजनीय आहे, तिचा योग्य मान राखला गेलाच पाहिजे. आता विविध क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने स्त्रिया कार्यरत आहेत. उदाहरणार्थ संशोधिका, शास्त्रज्ञ, अंतराळ वीरांगना, ड्रोन पायलट, डॉक्टर, वैमानिक इत्यादी. त्यांना सक्षम बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. स्त्री पुरुषाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आता मी विद्येवर श्लोक सांगते. न चोरहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारि, व्यये कृते वर्धते एव नित्यं विद्याधनं सर्वधनप्रधानम. याचा अर्थ चोराकडून चोरले न जाणारे, राजाकडून हरण केले न जाणारे, भावांमध्ये न वाटले जाणारे, खांद्यावर ओझे न वाटणारे विद्या हे धन सर्व धनांमध्ये श्रेष्ठ धन आहे. याचं स्पष्टीकरण. सुभाषित रत्नभांडार यामधून हे सुभाषित घेतले आहे. सुभाषितामध्ये विद्यारूपी श्रेष्ठ धनाचे महत्त्व वर्णन केले आहे. धन खर्च केले असता कमी होते, संचय केला तर वाढते, पण विद्या हे धन दिल्याने वाढतच जाते. म्हणजेच विद्या हे धन सर्व धनांमध्ये श्रेष्ठ आहे. धन्यवाद.